नमस्कार, सध्या मी नेवासे तालुक्यातल्या वाटापूर गावामध्ये विनायकराव माकोने यांच्या शेतात आलो आहे. त्यांची कंबाईन फॅमिली आहे, सगळे क्षेत्र कंबाईन आहे. जवळपास किती एकर शेती आहे?
200.
200 एकराची शेती आहे वेगवेगळ्या सातबाऱ्यावर. आणि यांचा जवळपास किती ऊस जातो?
5000 टन.
5000 टन ऊस एका शेतकऱ्याचा जातो 200 एकरातून. म्हणजे तुम्ही विचार करा, तो ऊस उत्पादित किती करत असाल. आता ते शेतात जे बोर होते त्या बोरला खारं पाणी होतं, त्याच्यामुळे उत्पादकता ऊसाची कमी झाली होती, साखरेचं प्रमाण. म्हणून त्याला गोड पाणी उपलब्ध झालं पाहिजे शेताले, म्हणून यांनी हे 4.5-5 एकरात तळं खोदलं आहे. हे तळं पहा, म्हणजे मला वाटते आशिया खंडातलं एकमेव तळं असन का शेततळं लोक अर्ध्या एकरात एक एकरात बांधते, खूप झालं. एवढं मोठं शेततळं बांधलं आहे. आता मे महिना आहे, या मे महिन्यात या शेततळ्याले अजून खाली 45 फूट खोल आहे ते. म्हणजे वर आम्ही जिथं आता उभं आहे या इथून 110 फूट खाली आहे, अजूनही 45 फूट पाणी खाली आहे. हे पाणी आता किती दिवस पुरू शकते अजून?
आम्हाला 2 महिने पाणी पुरू शकतो.
अजून 2 महिने पाऊस पाणी हे ऊसाला पुरू शकते.
ऊसाला पुरू शकतो.
ठीक आहे. आणि हे पाणी कंटिन्यू असं देत नाही, तर हे पाणी मिक्स करून बोरचं पाणी आणि हे पाणी, आणि हे पाणी अपलिफ्ट करून टाकलं नाही आहे, म्हणजे उचलून मोटारीनं त्याच्यात टाकलं नाही, त्यांनी नैसर्गिक व्यवस्था केली आहे. हे जे त्यांनी इथं शेततळ घेतलं, हे बदानातली जागा आहे, खोलगट जागा आहे आणि हे सगळ्या उतार बाकीच्या शेताचा इथपर्यंत आहे. हे इथून एक नाला आहे, त्या नाल्याला पाणी येते. पावसाचं पाणी आलं का इथं एक हे दिलं आहे त्यांनी, चंबर आहे. ठीक आहे, हे चंबर बघा. ठीक आहे, या चंबरमध्ये पावसाचंही पाणी येते आणि त्याच्यानंतर कॅनलचंही पाणी येते आणि त्याच्यात कॉक आहे. ठीक आहे, दाखव रे, जा तिकडं पाहिजो, आरामान जाजो.
हा हळूचा.
त्याच्यात ठीक आहे कॉक दिली आहे. हा आडवा तसाच घे, तसाच घे, तसाच घे. हां, त्याच्यात कॉक दिली आहे. ते पावसाचं पाणी आलं का त्याच्यात जमा होते आणि ते जमा झालं का पूर्ण कॉकनं पाणी इकडं चाललं जाते. तर अशा पद्धतीनं ते पूर्ण पावसाचं पाणी कलेक्ट करते आणि ते पाणी ठीक आहे उन्हाळ्यामध्ये संपूर्ण 200 एकरात इथून मोटारी टाकली आहे, ते तिथं मोटारीनं प्रत्येक शेतापर्यंत पुरवलेलं आहे. त्या मोटारी खराब झाल्या किंवा काही त्याच्यात दुरुस्ती करायची असली तर ते आडवे दोर टाकले आहे, बघू शकता ते तिथं मोटार आहे. आणि सोबतच मच्छाही सोडले आहे, मच्छी पालनही होते आणि शेताला गोड पाणी उपलब्ध होते. मी त्यांना विचारलं एवढं मोठं शेत कशासाठी खोदलं, त्यांचं म्हणणं आहे का हे गोड पाणी पिकाला दिल्यामुळे एकरी 10 टन ऊसाची उत्पादकता वाढली आणि त्याच्यामुळे हे जे आम्हाला पैसे लागले, कोणतंही अनुदान भेटलं नाही. ठीक आहे, स्वतःच्या पैशातून 70-80 लाख रुपये खर्च करून हे शेततळं बांधलं आहे. म्हणजे शेतकरीची हिंमत पहा इथल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या, का तो डायरेक्ट, ठीक आहे, 70-80 लाख रुपयाचं शेततळं स्वतःच्या भरोश्यावर खोदू शकते. आणि शासन देणार होतं ते 40 बाय 40ची सबसिडी, तर ते त्यांनी नाकारली आणि स्वतःच्याच बलबुत्यावर हे सगळं शेततळं उभं केलं. मला काही सांगायचं होतं?
नाही, काय नाही.
हां, तर अशा तऱ्हेनं अशोक म्हणजे हिंमत, शेतकऱ्याच्या हिमतीची दाद द्या लागन. ठीक आहे, किती वर्ष झाले हे बांधलाय?
हे आपण 2011ला केलेलं आहे.
अरे बापरे, 11ला केला आहे, म्हणजे आता जवळपास 13 वर्ष झाले.
2011, 13 वर्ष झाले. त्याच्यात 4-5 वर्ष आमच्या दुष्काळात गेले.
13 वर्ष झाले. 4-5 वर्ष.
हा, दुष्काळ म्हणजे पाऊसच पडला नाही आम्हाला 2016-17 पर्यंत.
मग तेव्हा
आता मग मोकळंच होतं ते.
अच्छा, तेव्हा पाणी नव्हतं.
हा, पाणीच नव्हतं.
अरे बापरे, तर 2 वर्ष दुष्काळ पडला तेव्हा पाणी नव्हतं. ठीक आहे, मग बोरला होतं का?
नाही, काय सर, पाणी प्यायला पण नव्हतं, टँकरनी पाणी चालू होतं आम्हाला.
अच्छा, ते लातूरचं वगैरे, हा त्याच पिरियडमध्ये.
हो हो, त्याच पिरियडमध्ये.
बरं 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 बरं. तर ही हिंमत पश्चिम महाराष्ट्रातले शेतकरी करतात आणि इथे साखर कारखाने आहे, ठीक आहे, तो ऊस तिथे जातो आणि म्हणून प्रचंड उत्पादनाची उत्पादकताही चांगली आहे आणि शेतकऱ्याला खरंच एक चांगल्या पद्धतीचा प्रोग्रेस इथं पश्चिम महाराष्ट्रात दिसून पडतो. तर तुम्हाला ही कन्सेप्ट कशी वाटली ते सांगा खाल, तर कमेंट्समध्ये कमेंट्स करू शकता. धन्यवाद.